हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dine. डाईनचा मराठीत अर्थ जेवण घेणे किंवा भोजन करणे होत आहे. डाईनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We will dine at the new Italian restaurant tonight. दुसरा वाक्य आहे, They like to dine early and go to bed early. तिसरा वाक्य आहे, She invited me to dine with her family on Sunday. चौथा वाक्य आहे, He always wears a suit when he dines at fancy restaurants. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.